गुढीपाडवा झालं की आठ दिवसांनी लगेचच रामनवमी असते. तर रामनवमी विशेष पारंपरिक गोडाचा पदार्थ आज आपण बनवतोय. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक वाटी बारीक रवा एका भांड्यात काढायचा आहे. आता ह्यामध्ये आपण पाव वाटी बेसन घालतोय. बेसन वापरल्यामुळे पुऱ्या तळताना जास्त तेलकट होत नाही. सोबतच बेसन जर का खूप वापरलं तर एकतर काय होईल, पुऱ्या कडक होतील. त्यामुळे मी ज्या पद्धतीने प्रमाण सांगितलंय तेच प्रमाण इथं वापरायचं आहे. आता ह्यामध्ये आपण एक चमचा पोहे खाण्याचा असतो ना तेवढं तूप गरम करून घेतलंय. जास्त जर तुपाचं मोहन घातलं ना तर पुऱ्या तळताना तेलकट होतील आणि कमी घातलं तर कडक होतील. तुपाचं कडकडीत असं मोहन घालून झाल्यावर मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये आता पाववाटी दही घालतोय. दही घातल्यामुळे पुऱ्या हलक्या आणि पुऱ्या छानही फुगतात. आता ह्यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालून हलका सैलसर रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा भिजवताना एकदमही दुधाचा वापर करून रवा भिजवून घेऊ नका. एकतर काय होतं, एखाद्या रव्याला दूध कमी लागतं किंवा जास्त, त्यामुळे अंदाज घेत घेतच रव्यामध्ये दूध घालून अशा पद्धतीने रवा भिजवून घ्यायचा आहे. इथे बघू शकतायत बरंचसं घट्ट वाटतंय, त्यामुळे दोन ते तीन चमचे आणखी दूध घालून अशा पद्धतीने हलकासा सैलसर हा रवा मी भिजवून घेतलाय. अशा पद्धतीने रवा भिजवून झाल्यावर झाकण ठेवून किमान पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला मुरवत ठेवायचा आहे. त्यामुळे रवा छान भिजतो आणि पुऱ्या छान होतात. रवा भिजतोय तोपर्यंत आता आपण पाक बनवून घेऊ. तर त्यासाठी पाऊण वाटी साखर एका भांड्यात काढायची आहे. त्यामध्ये आता पाऊणच वाटी पाणी घालायचं आहे आणि एक उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आल्यावर बघू शकतायत साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता दोन ते तीन मिनिटंच हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर पाक आपल्याला कसा ठेवायचा आहे, पाक एक तारी ठेवायचा आहे. फार घट्ट किंवा पातळ असल्यास पुऱ्या व्यवस्थित पाक शोषून घेणार नाही, त्यामुळे एक तारीच पाक बनवून घ्यायचा आहे. चला तर इथं मी एक तारी पाक बनवून घेतलाय. लगेचच गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. घातलेली वेलची पूड पाकामध्ये छान मिक्स केली आणि हा हलकासा कोमटसर करून घ्यायचा आहे. पाक बनवून होईपर्यंत रवाही छान भिजलाय. लगेच आता आपण झाकण काढतोय आणि दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचा आहे. रवा जितका जास्त तुम्ही मळाल ना तितक्या आपल्या पुऱ्या छान होतात, त्यामुळे रवा आपल्याला छानपैकी असा मळून घ्यायचा आहे. आधी आपण ज्यावेळेस रवा भिजवला होता त्यावेळेस बराचसा पातळ होता, पण हा रवा आहे जसजसा वेळ जाईल तसतसा आपला हा रवा घट्ट होतो. चला तर इथं मी दोन ते तीन मिनिटं चांगला असा रवा मळून घेतलाय. मोठी पोळी होईल एवढा गोळा काढायचा आहे आणि हातावरती एकसारखा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पोळी एकसारखी लाटल्या जाईल. हातावरती एकसारखा करून घेतल्यावर लगेचच आता आपण लाटून घेतोय. जर का तुम्ही पीठ नीट भिजवलं असेल ना, मी सांगितलेलं प्रमाण वापरलं ना तर अजिबात लाटताना तेल किंवा पीठ लावण्याची गरज पडत नाही. जर का हुकून चुकून जर रव्यामध्ये दूध किंवा पाण्याचा वापर जास्त झाला तर तेल लावून तुम्ही पोळी लाटून घेऊ शकता. पीठ जर लावलं तर काय होईल, पुऱ्या आपल्या जास्तच तेलकट होईल आणि तेलही खराब होईल.
पोळी छानपैकी अशी मध्यम जाडीची लाटून झाल्यावर ग्लासने मी कट करून घेतीये, जेणेकरून एकसारख्या आपल्या पुऱ्या तयार होतील. मोठी पोळी लाटून घेतल्यामुळे पाच पुऱ्या एका वेळेसच झाल्या. जर का तुम्हाला एक एक पुरी लाटायची असेल तर तसं सुद्धा करू शकता, पण अशा पद्धतीने खूप साऱ्या पुऱ्या भराभर होतात, त्यामुळे अशा पद्धतीने इथे मी पुऱ्या करून घेतल्या आहेत. सोबतच एकसारख्याही तयार होतात. आता बघू शकतायत एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते काढून घेतलंय आणि अशा पद्धतीने मीडियम जाडीच्या पुऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आता ह्या पुऱ्या लाटून झाल्यावर जास्त वेळ ठेवायच्या नाहीयेत, नाहीतर पुऱ्या आपल्या नीट फुगणार नाही. लगेच आता आपण तळून घेतोय, तर त्यासाठी गॅसवर तेल गरम करत ठेवलंय. पिठाचा गोळा टाकल्यावरती लगेचच वर आला पाहिजे, अशा पद्धतीने कडकडीत तेल गरम पाहिजे. आता मीडियम आचेवरती पुऱ्या सोडायच्या आहेत आणि चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तेलामध्ये सोडल्यावर झाऱ्याने अशा पद्धतीने हलक्या प्रेस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान अशा फुगतील. बघू शकताय तिथं मी छान अशा हलक्या गोल्डन रंगावरती ह्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. लगेचच आता आपण काढून घेतोय. खालच्या साईडने सुद्धा मस्त असा रंग आलाय. बाकीच्या देखील पुऱ्या मी तळून दाखवते. त्यावेळेस सुद्धा गॅसची आच मंद ठेवायची आहे, पुऱ्या सोडायच्या आहेत आणि मीडियम आचेवरती ह्या सुद्धा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या सोडल्यावरती हलक्या झाऱ्याने प्रेस करून घ्यायच्या आहेत. नंतर एक साईड एकच वेळ तळून घ्यायची आहे, जास्तही पुऱ्या अलटपलट करू नका, नाहीतर आपल्या पुऱ्या तेलकट होईल. बघू शकतायत ह्या सुद्धा मी गोल्डन रंगावरती तळून घेतल्या आहेत. लगेचच आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता पाकामध्ये पुऱ्या घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाकही कोमटसर असला पाहिजे आणि पुऱ्याही कोमट असल्या पाहिजेत. जर का पाक थंड असेल किंवा पुरी जर थंड असेल तर नीट पाक शोषणार नाही, किंवा पाकही गरम आणि पुऱ्याही एकदम गरम असतील ना तर काय होईल, पुरीचा लगदा होऊन जाईल. पुऱ्या पाकामध्ये सोडून झाल्यावर दोन दोन मिनटं एक एक साईड आपल्याला पाकामध्ये मुरवत ठेवायची आहे. जास्त वेळही पाकामध्ये पुऱ्या ठेवू नका, काय होईल एकतर त्या भिजट होतील आणि त्याचा लगदा होऊन जाईल. एकूण दोन्ही साईडनी चार मिनटं ह्या पुऱ्या मी पाकामध्ये मुरवून घेतल्या आहेत. लगेच आता आपण ह्या चाळणीमध्ये काढतोय. एकतर काय होईल, जर का ह्या वरवर आपण पुऱ्या तळलेल्या घालत जाऊ तर खालच्या पुऱ्या नीट फुगलेल्या राहणार नाही आणि पाक जर का पुऱ्यांनी खूप शोषला तर एकतर त्या जास्तही गोड होतील. चला तर ह्या बॅचच्या मी सगळ्या पुऱ्या चाळणीवरती काढून घेतल्या आहेत. बाकीच्या उरलेल्या सगळ्याच पाकातल्या पुऱ्या इथे आपल्या तयार झाल्या आहेत. मस्तपैकी अशा रसरशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या तीन ते चार दिवस टिकणाऱ्या आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या पाकातल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही कधी अशा पद्धतीने पाकातल्या पुऱ्या बनवल्या आहेत का ते तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर इथं सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुऱ्या बनवा, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात तुमच्याही पाकातल्या पुऱ्या परफेक्टच होतील. ह्या रसरशीत पाकातल्या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.